राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी बलठणला चाललो आहे. एक जणाचं रामनाथ थिगळे म्हणून एक जण आहे बलठणचा माणसानं फोन केला होता, तर चालू आहे तिकडे. तर आता घरी गेलो होतो तर त्यांनी बैल डायरेक्ट रानात नेला, डोंगर उतारायला नेला. ते पहा असा डोंगर आहे इकडं. बा बऱ्याच मी खालून आलो आहे बराच. हे पहा खाली खाली पण असा दर आहे. मग वर चालू आहे आता चढ्यानं. तर आता चालू आहे, पोहोचलच पाच एक मिनटात पोहोचलच. कुठं नाही येऊ रे? हाय आहे आलो वर. तर चालू आहे वर, बराच वर डोंगर आहे, उंच टेकडी आहे म्हणजे फार लांबून आल्यामुळं. जो या पहा असा हे वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आज कडक ऊन पडलं आहे. या पहा चालू आहे. मग पोहोचलंच आता. मग पाहू बरं त्यांची बायला कशी आहेत. या पहा इथं असं रानात फिरायला आता जनावरांच्या मागं. हे चालू आहे वर डोंगरानंच, अजून पोचलो नाही, बराच चढ आहे. हे कुठून येऊ रे? हे तुला माहिती आहे का रस्ता? तर मित्रांनो पोहोचलो आहे फायनली त्या बलटनच्या बैलांजवळ. तर आता इथं चारायला आणलेत बैला. मग राम राम.
राम राम.
बैलांकडे आलेत?
हा.
मग काय कामधंदा काय चालत?
का मग काय नाही आता बैलांक.
बा बाता काही उरकली का नाही?
बात आहे नाही अजून.
या तुमची बैलात ना विकायच्यात?
हा. हा.
हा दोन तीन दिवस झाले तुम्ही फोन केला होता.
हा.
हां <clears throat> दाखवतो पहिला. बरं फिरून घ्या, अशी पुढं चालू द्या. हे बा अशी बैल त्यांची. मारीत काय नाही ना?
नाही नाही,
काही खोड काही
वडकाडे नाही काही.
नाही ना?
मोबाईलमध्ये फोन सांगायचा.
हे पहा असे प्युअर खिल्लारी आहेत ना.
हा.
कधी घेतली होती या बैला?
गेल्या वर्षी गेलो होती.
गेल्या वर्षी घेतली होती. अवताला चालू
चालू आहे अवतार आहे.
हां, कशी दात आहेत?
सहा जाती.
सहा दात आहेत का? हे पहा असे आहेत बैला, सगळ्या बाजूना दाखवतो. शिंगांमध्ये एकदम चांगले आहेत बैला, मारीत नाही काही नाही. फिरून घ्या. हे पहा असे आहेत बैला, पूर्ण दाखवून घेतो ह्या बाजूना, खालच्या बाजूना. ह्या शेपटीचा गुंड चांगले आहेत एकदम. मग विकायचे आहेत. मग तुमचा आकडा काय
आकडा काय आहे? सव्वा लाख
सांगायला?
सांगायला लागतं.
सव्वा लाख सांगाय, त्याच्यात काही कमी जास्त
हा. होतील ना.
होतील?
हा.
व्यवहारात बसलो कमी होतील, पर समक्ष यायचा.
हा, कमी होतील ना.
कोणाला घ्यायचं असेल तर समक्ष यायचं. सव्वा लाख या दादानी किंमत सांगितली बैलांची. जोडी एकदम चांगली, खिलार जोडी चांगली. सव्वा लाख सांगितलेत, मग त्याच्यातून काही कमी व्हायचे ते होतील, पर समोर समोर आले कमी होतील.
हा.
तर तुमचा मोबाईल नंबर काही, पत्ता पत्ता सांगून द्या आधी.
नंबर माय पाठ नाही ना.
पाठ नाही का? हे सांग मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव
आता त्यांचा मोबाईल नंबर आता सांगतोय.
चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस झिरो दोन छत्तीस.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि हे बैल हे बैल बलठणमध्ये आहेत. आणि तुमचं नाव सांगून द्या, पूर्ण नाव.
रामनाथ अण्णा इकडे.
हा, हे रामनाथ अनाजी तिकडे ह्या बैलाच्या मालकाचं नाव आहे. आणि बलठणमध्ये यायचं आणि हा नंबर सांगितला त्याच्यावर फोन करायचा, म्हणजे रानामध्ये कुठे चरायला नेतात त्यासाठी फोन करायचा, म्हणजे कुठेही भेटतील. तर थांबूया मित्रांनो इथंच. धन्यवाद.